मित्रांनो, चला तर आज आपण सिडको यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदांच्या जाहिरातीबाबत जाहीर सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. तर सिडको महामंडळाने अठरा एक दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. तसेच पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकाद्वारे सदर जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या रिक्त पदाच्या आरक्षणात बदल करण्यात आल्याचे कळवण्यात आले होते. अन्वये उमेदवारांना त्यांनी सादर केलेल्या ऑनलाईन अर्जामध्ये प्रवर्ग बदलण्याचा बदलवायचा असल्यास ऑनलाईन लिंक सिडको संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत येईल असे कळवण्यात आले होते. शासन निर्णय क्रमांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये जातीचा प्रवर्ग बदलू इच्छिणाऱ्या उमेदवाराकरता स्वतंत्रपणे लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. जात प्रवर्ग बदलण्याची इच्छुक उमेदवारांसाठीची महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत I B P S online dot I B P S dot E in slash CIDCO A P R तेवीस दो स्लॅश या लिंकवर जाऊन तुम्हाला ओ बी सी, आर्थिकदृष्ट्या ब दुर्बल घटक, ई डब्ल्यू एस, खुला अथवा अराखीव प्रवर्ग म्हणजे ओपन उमेदवारांना त्यांचा प्रवर्ग बदलून एस सी बी सी प्रवर्गातून अकरा सात दोन हजार चोवीस ते सत्तावीस सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अर्ज करता येणार आहेत. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे CIDCO Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन पाहता येणार आहे. तर सिडको विभागाचा जी भरती प्रक्रिया चालू आहे तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी सिडकोसाठी अर्ज केलेला आहे तर त्यांना त्यांच्या कॅटेगरी चेंज करण्यासाठी आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला प्रवर्ग चेंज करायचा असेल तर करून घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जोडून राहा.